संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील hotel tiranga, जे नाद करती काय यायलाच लागते ह्या डायलॉगने फेमस झालेले, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे. आता या हॉटेल तिरंगावर एक मोठं संकट आलेलं आहे. हॉटेल तिरंगामध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर अक्षरशः पुराचं पाणी हॉटेल तिरंगामध्ये घुसलेलं आहे. हे दृश्य पाहून हॉटेल तिरंगाच्या मालकाने अक्षरशः टाहू फोडला, त्यांना अश्रू अनावर झाले. याच्यामध्ये त्यांच्या हॉटेलचे बरेच नुकसान झालेलं आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये थेट नदीच्या पुराचं पाणी घुसलेलं आहे. हॉटेल मालकाच्या म्हणण्यानुसार हॉटेलमधील बऱ्याच साहित्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी नुकसान भरपाईची देखील मागणी केलेली आहे. रात्री झालेल्या अचानक मुसळधार पावसानंतर त्यांच्या हॉटेलजवळ असलेल्या नदीला पूर आला आणि या पुराचं पाणी त्यांच्या हॉटेलमध्ये घुसलं. हे पाणी पाहून hotel tiranga मालकाला काय करावं आणि काय नाही असं झालं होतं आणि याच कारणामुळे त्यांना अश्रू अनावर झाले. पुढे व्हिडिओ संपूर्ण पहा. पहा हॉटेल तिरंगाचे मालक काय म्हणाले.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नदीला जवळजवळ इतका मोठा पूर आलाय की आजपर्यंत मी 15 वर्ष झाले तर नदीकाठी राहतोय, इतकं पाणी मी कधीच बघित नाही. आपला जवळ नवीन ब्रिज व्हायला लागलाय. ब्रिज कमीत कमी तळघरापासून वरपर्यंत 15 फूट उंची असन आणि रुंदी असन कमीत कमी 500 मीटर. हा बाबा, 500 मीटर इतका पूर मोठा आलाय तरी सिरसाव वाकडी चांदणी नदी काठील जी शेतकरी आहेत, त्यांना त्वरित आपल्या जागेहून नदीपात्रापासून लांब जाण्याचा संपर्क करा, कारण की खूप म्हणजे खूप बलाढ्य पाणी आलंय. आज आमच्या हॉटेलमध्ये पण पाणी शिरलंय, हॉटेलचं भरपूर नुकसान होत झालंय, पण पुढे चालून शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आणि परांडा सबस्टेशनला विनंती, जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर लाईट तात्काळ बंद करा, कारण की खूप म्हणजे खूप बलाढ्य प्रमाणात पाणी आलंय. ब्रिजच्या जवळजवळ फक्त 1 फूट एवढं कमी ब्रिजला 14 फूट उंची पाणी आणि जवळजवळ 1000 फूट असं लांब पाणी असेल. जवळजवळ इथं बघताय आज ह्या टोकाचे टोक 1000 फूट पाणी, उंची 14 फूट, म्हणजे पाण्याचा प्रवाह किती असेल. तर जवळपास शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, त्वरित तुम्ही लांब संपर्क साधा नदी काठपासून. धन्यवाद.